नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. ग्रामीण साहित्यिक शंकर पाटील सर यांचा आभाळ हा कथासंग्रह आता आपण पाहत आहोत. यातील सोबत ही आजची कथा आहे. या कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा व व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि आपली अनमोल अशी मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. दिवस मावळायला आला होता. घराला जायला उशीर होईल म्हणून पिष्ट्याचा गोपाळ सामान सुमान भरलेली सोबत पिशवी हातात घेऊन लगबगीनं चालला होता. खाली बसून झपाट्यानं निघाला होता. पायातलं चढवान कुरकुर आवाज करत होतं. जसा आवाज होईल तसा तो रेटून पाय टाकत होता. अंगात लय भरली होती आणि पावलं एका ठेक्यात पडत होती. तालुक्याचं गाव लांब मागं राहिलं. गोपाळ माळवाटेला लागला. चढावाच्या दाबानं पायाखालचा फुफाटा वर उडू लागला. पायावरचं धोतर लाल होऊ लागलं. कुसळ डसू लागली. तशी त्यानं हातातली पिशवी खाली ठेवली. धोतर वर उचलून कमरेला खोवलं. मान वर करून मावळतीकडं बघितलं. दिवस नुकताच मावळला होता. आता झपाट्यानं जाणं भाग होतं. वाटेला कोणाची सोबत नव्हती. त्यानं उभ्या उभ्या विचार केला, इथं जरा टेकावंच आणि तोंडात बार भरून सुटावं. खाली ठेवलेली पिशवी त्यानं उचलून हातात घेतली. एक कासराभर चढून तो पुढं आला. जिथून 2-3 गावाला वाट फुटायचं होती तिथं टेकायला एक विसाव्याचा दगड होता. त्या दगडापर्यंत तो चालून आला. कमरेचा बटवा काढून त्यानं हातात घेतला आणि पिशवी खाली ठेवून तो दगडाला पाठ लावून बसला. तळ हातावर तंबाखू घेऊन अंगठ्यानं मळीत राहिला आणि एकाएकी त्याची नजर लांब गेली. त्या माळरानावर एकटीच एक बाई चालता येताना दिसली. तंबाखू चोळण्याची थांबवून तो बघत बसला. पण याच्या धारेबरोबर काहीतरी तरंगत यावं तशी ती बाई जवळ येत चालली. तंबाखूची फकी मारून त्यानं नजर टाकली. पिकं निघालेली रानं माळं मोकळी पडली होती. संध्याकाळचा मोकळा वारा कारात घू घू असा आवाज करीत होता. आजूबाजूला माणूस नव्हतं, कानूस नव्हतं.
माळवाट ओसाड दिसत होत्या आणि बाई माणूस अशा तिन्ही सांजेच्या वेळेला एकटीच येताना दिसत होती. गोपाळच्या छातीत धडधड झाली. तोंडातली पीक त्यानं बाजूला टाकली आणि मघाशी वर कमरेला खोवलेलं धोतर त्यानं खाली सोडलं. पायाच्या उघड्या नळ्या धोतरानं झाकून घेतल्या आणि नजर लावून तो वाट बघत राहिला. तंबाखू लावून भोवड आल्यागत त्याला झाली. एक जवान पोरगी जवळ येत होती. दम लागून तिचा ऊर खालवर होत होता. खांद्यावरचा पदर वाऱ्यानं उडत होता. शिडात वारं भरल्यागत झालं होतं. ती जवळ आली तरी ओळख लागेना. तसा गोपाळ मनात म्हणाला, बायली कोण ही आणि एकटीच कुठे निघालीस? काही समजायला मार्ग नव्हता. भुलल्यागत गोपाळ बघत राहिला. त्या उजाड माळावर दोघांशिवाय तिसरं माणूस नव्हतं. ती भुलल्यागत होती. जीव धापदल्यागत ऊर वरखाली होत होता. एवढ्या मोकळ्या माळावर एकच माणूस दिसत होतं. त्याला बघून ती जवळ आली आणि हातातला बटवा टाकून गोपाळ उठून उभा राहिला. वाऱ्यावर उडणारा पदर एका हातानं सावरून ती म्हणाली, कबनूरची वाट हीच का? हातात पिशवी घेत तो बोलला, व्हय, हीच की कबनूरची वाट. कुठं कबनूरला जायचंय व्हय? कबनूरला जायचंय. असं म्हणून ती घुटमळली आणि पाऊल न उचलता तिथंच उभी राहिली. दोन तीन दिशेला फुटलेल्या वाटाकडं बघत तिनं विचारलं, हीच वाट ना? होय, हीच वाट. नवीन आलाय व्हय? नाही, परवा एकदा आले होते, आता दुसऱ्यांदा चाललीय. असं म्हणून तिनं पाऊल उचललं आणि मग वळून विचारलं, तुम्ही कुठं निघालायसा? गोपालच्या छातीत जरा धडधड झाली. धीर करून तो बोलला, त्याच्या वाटेनं मला बी जायचं हाय, चला. एकाच वाटेनं दोघे बी निघाले. एकमेकांकडे चोरून बघत चालू लागले. पायातले चढाव कर्र कर्र वाजू लागले. तसा गोपाळ पाय रेटून टाकू लागला. पायावर भार देऊन चालू लागला. ती मुद्दाम अंतर तोडून बाजूला चालू लागली. तसा गोपाळही सावध होऊन एका बाजूला झाला. बैलगाडीनं पडलेल्या एका चकोरीतून ते निघाला आणि पलीकडच्या दुसऱ्या चकोरीतून ती चालत निघाली. चालता चालता मान तिरपी करून ती बोलली, बरं झालं तुमची सोबत मिळाली. काय बोलावं हे गोपाळला कळेना झालं. पर तिच्या बोलण्यानं त्याची भीती मोडली आणि मान वळवून तो उगीचच हसला. तीही हसली आणि दोघे चालू लागले.
गोपाळच्या पायातलं चढाव मोठ्यानं वाजू लागला. तिचं ते गोड हसणं त्याच्या नजरेसमोर जसंच्या तसं उभं राहिलं. तिचं तोंड गोबरं होतं आणि गाजराच्या बुरखड्यागत गालावर लाली होती. मुखाड रसरशीत होतं. नाक इवलसं होतं आणि ओठ लालचुटूक होते, जापनी शेंगेच्या दाण्यागत. चढवाचा आवाज करीत चालत चालत त्याने वळून पाहिलं. आंबा पाडायला आला होता. जवानी मुसमुसत होती. पोरगी गच्च भरली होती. तोंड शिवलेल्या पोत्यागत उंच दिसत होती. तिच्या साडीला जरीचा काठ होता. पदर भरजरी दिसत होता. मावळतीच्या प्रकाशात पदराची जर झगमगत होती. नजर न उचलता खालमानेनंच तिनं विचारलं, जायला अजून एक तास तरी लागल नाही? हा, तास घटका लागणारच की. अजून 3 मैलांची वाट असल. हा, तितकी असेल की. असं म्हणून त्यानं मान वळवून विचारलं, येळ केला निघायला? काय करणार, गाडीमध्येच अडकून राहिली. अंदाजगत त्यानं पुन्हा विचारलं, कुठनं आला म्हणायचं? मी इचलकरंजीची. इचलकरंजीकरण होय तुम्ही? असं म्हणून तो एकाएकी हसू लागला. त्याचं हसणं थांबलं आणि तिनं भीतभीत विचारलं, का हसला का? टक लावून ती तिरपी बघत राहिली तसं गोपाळ पायाखालची चाकोरी सोडून मधल्या वाटेवरून चालू लागला आणि तिच्या तिरप्या नजरेला नजर देत म्हणाला, हसू नये काय माणसानं? चाकोरीच्या पलीकडनं चालत तिनं विचारलं, एवढं कशाचं हसू आलं? एक आठवण झाली. कसली? उचलकरंजी नि ताक तोंडात अशी एक म्हण आहे. तुमच्या या इचलकरंजीवरनं आता त्याची आठवण झाली हो. एकाएकी तिचा चेहरा मोहरा बदलला. ती गोरीमोरी झाली. चर्या बदललेली दिसली तसा तो मान खाली घालून मुकाट्यानं चालू लागला. तीही न बोलता पाऊल उचलू लागली. मध्ये अंतर सोडून गोपाळ पुन्हा चाकोरीतून चालू लागला. दिलासा वाटून तिनं विचारलं, तुम्ही कबनूरचे नव्हे? नाही, मला पुढं जायचं आहे. पुढं कुठं? मावळणीकडे निघालोय, चंदूरला. एवढ्यानं तिचं समाधान झालं आणि मग त्याने विचारलं, कबनुरात कुणाच्या घरला म्हणायचं? ती हसून म्हणाली, कुणाच्या घरला नाही. तर मग? मी तिथं शिक्षिका आहे. परवा बदली होऊन आले. असं होय. उद्या शनिवार ना? होय, आज शुक्रवार. उद्या सकाळची शाळा. होय, उद्या शनिवार. सकाळची शाळा म्हणून आज यावं लागलं. बोलता बोलता तिन्ही सांज टळून गेली. कडुसं पडलं. अंधार गुडूप झाला. वारं अंगाला गार लागू लागलं.
उजाड माळ भयान दिसू लागलं. अंधार खायला आल्यागत वाटू लागला. चाकरीतून चाललेला गोपाळ म्हणाला, फुफाट्यातनं चालू नका, मधनं चाला. न ऐकल्यागत करून ती तशी चालत राहिली. फुफाट्यात लांबडी बसत्यात म्हणून म्हणलं मधनं चाला. चाकरीतून ती वर आली आणि मधल्या वाटेनं चालू लागली. तिला सोबतीचा आधार वाटू लागला. तिरप्या नजरेनं तिनं बघितलं, खाली मान घालून तो चाकरीतूनच चालला होता. अंगाभोवती पदर लपेटून घेत ती बोलली, लांबडी असतात तर तुम्ही तरी का चाकोरीतून चालताय? पायाखालची वाट बदलत तो जवळून चालू लागला. दोघेही एकमेकाला लागून चालू लागले. अंधार काळामिट्ट झाला होता. पायाखाली काहीच दिसत नव्हतं. ती जपून पावलं टाकत म्हणाली, वाट तरी नीट आहे ना? धीर देत तो बोलला, सावकाश चालू. निम्मी वाट चालून झाली का? हा, निम्मी झाली असेल की आता. म्हणजे अजून एवढीच वाट चालायची पाहिजे. हा, अजून एवढंच चालायला पाहिजे. बोलण्याच्या नादात तिला ठेच लागली आणि तोल सावरण्यासाठी तिनं त्याचा हात धरला. खाली बसत ती म्हणाली, मेली वाट तरी धड आहे का? लय लागलंय का? नाही, जरा कळ आली. तर मी म्हणतो सावकाश चाला म्हणून. ती उठून चालू लागली. गोपाळनं दुसऱ्या हातात पिशवी घेऊन मधला हात मोकळा ठेवला. दोघंही सावकाश चालू लागली. जपून पावलं टाकू लागली. चुकून हाताला हात लागू लागला. ती म्हणाली, तरी बरं तुमची सोबत तरी आहे. आणखी थोडा वेळ झाला असता म्हणजे मला एकटीलाच यावं लागलं असतं. तिच्या मऊ हाताला बोट लावत तो म्हणाला, नाम नेहमी असती, वेळ बरी म्हणायची. होय, वेळच बरी. चालता चालता त्यानं गपकन हातात हात घेतला. एक मुराक मारून ती म्हणाली, हे काय, हात सोडा. हात न सोडता तो म्हणाला, ठेच लागून पडशील, गप चल. हात हातात देऊन ती त्याला खेटून चालू लागली. एकाच्या अंगाची ऊब दुसऱ्याला लागू लागली. हात जवळ ओढत त्यानं विचारलं, होय, नाव सांगितलं नाही सा? ती लाजली आणि गालात हसून म्हणाली, मी राधा. खाली वळून तो बोलला, आणि मी गोपाळ. मान वाकडी करून ती म्हणाली, चला, ह्यो काय चांडपणा, गप चला की वाटेनं. काय होतंय त्याला? हं, ते काय घर आहे वय? राधे, अहो, चला गप.
हाताला हात लागून तशी ती सावधपणे चालू लागली. मध्येच अंतर सोडून पावलं टाकू लागली. एकाएकी ती पाय धरून मटकन खाली बसली आणि हातातली पिशवी टाकून गोपाळ जवळ गेला. त्यानं घाबरून जाऊन विचारलं, काय झालं? काटा मोडला. सुधीनं चालायचं नाही, काटा मोडणार तर काय होईल? असं म्हणून तो खाली वाकला आणि आवाज चढवून म्हणाला, हा गप्प रसा, काटा मोडला म्हणून डोळ्यात पाणी आणतीस वय? कळ आली, काय करू आता? आणा पाय इकडं. धसमुसळ्यागत असं का करताय? आता गप बस, दे पाय इकडं. बेतानं बेतानं बरं का. त्यानं पाय आपल्या मांडीवर घेतला आणि कानात बोट घालून तिनं तोंड फिरवलं. काटा उपसत तो म्हणाला, बायली डांबरट दिसतोय काय काटा? असू द्या, तुम्ही काढायला घट्ट नवं का? तोंड पुढं करून तो म्हणाला, राधे. मांडीवरचा पाय काढून घेत ती म्हणाली, गप चला आता. ती उठून चालू लागली तसा तोही चालू लागला. दोघंही जवळून चालू लागले. किती चाललं तरी वाट ओसरेना झाली. अंधारात धर पुढलं काही दिसेनासं झालं. चालता चालता तिने विचारलं, वाट चुकली नाही ना? वाट कशी चुकल? मग अजून गाव कसं येईना? आपण अंधारात चाललोय, येळ लागणारच की. ती थांबून म्हणाली, समोर दिवे दिसताय तेच ना गाव? कुठं? असं म्हणून तो तिच्याजवळ गेला आणि तिच्या बोटाच्या दिशेनं बघत म्हणाला, हां तेच तेच, मैलभर राहिलं बघा आता. मग चला की झपाट्यानं. झपाट्यानं काय चालतीस? ही पाणंद लागली, पुढं वडा आहे ना व. आवाज येतोय तो मग त्या वड्याच्या पाण्याचाच जणू. बघ कसं धडाधड वाजतंय पाणी. उभी राहून ती म्हणाली, अगं बया, वड्याला पूर आलाय का हो? पाऊस नाही, पाणी नाही आणि वड्याला कुठनं पाणी आलं हो? मागं कोकणात पडला असल, तिकडं पाऊस झाला म्हणजे इकडं पूर येतोय. ती झपाट्यानं चालू लागली. दोघंही ओढ्याजवळ थांबले. ओढा धुतरी भरून वाहत होता. उसळी घेत पाणी पुढं चाललं होतं. धडाधड आवाज करत होतं. त्यानं धोतर वर खोवलं आणि पाय पाण्यात घातला. काठावर उभी राहून ती ओरडू लागली, अहो पाण्याला वड असल, ऐका माझं. पाणी मांडीइतकं आहे, असू द्या, मागं फिरा की. तो मागं फिरला. काठाला आला आणि पाण्यात राहूनच म्हणाला, हात धर हातात. खुळं कशा ना तुम्ही? धर तू हात. छातीभोवती हात धरत ती म्हणाली.
काय याड लागलंय का तुम्हासनी? तर काय हिथंच काठाला मुक्काम करायचा का म्हणतीस? पाणी वसरू द्या आणि मग जाऊ म्हण. खुळी का शानी तू? हात दे इकडं. तो जरा वर आला आणि बळेच तिचा हात धरून म्हणाला, तू घाबरू नको. जायचं म्हणतासा? आणि हाताला धरून तिला त्यानं खसकन खाली ओढली. आहो आहो असं म्हणून ती बोलली, तुम्हाला दम हाय का नाही तरी? त्यात दम आणा कसला आलाय? थांबा की लुगडं भिजल माझं. एका हातानं तिनं लुगडं वर धरलं आणि त्याच्या हातात हात देऊन ती पाण्यात उतरली. पाण्याला वड लय हाय हो. हात घट्ट धर माझा. पर कुणी सांगितलं एवढं का जीव धोक्यात घालायचा? तुझ्या परास काय माझा जीव लय नाही. एकाएकी काठाला आले आणि पाण्यातून सुटका झाल्यावर ती म्हणाली, बाय बाय बाय, माणूस हा आहे का कोण हाय? समोर बोट करून तो म्हणाला, दिवं दिसतात का? गाव आलं बघ. समोर बोट करून तिनं विचारलं, समोर दिवे दिसतात तेच गाव ना? हा तेच की गाव, जवळजवळ आला आता. तिचा जीव भांड्यात पडला. महासंकटातून सुटल्यागत झालं. तिला नवा हुरूप आला. ती झपाझप चालू लागली. गोपाळचे पाय रेंगाळू लागले. गाव नजीक आलं तसं मागं वळून ती म्हणाली, चला की आता भरभर, आधीच उशीर झालाय. पाय उचलून तोही झपाट्यानं चालू लागला. दोघेही वेशीत आले. सोबत संपत आली. बोलणं सुचेना झालं. असंच चालत राहावंसं वाटू लागलं. तीच बोलली, रात्र बरीच झाली आता, नाही का? होय, रात बक्कल झाली. तुम्हाला अजून पुढं जायचंय ना? त्याच्या मनात चलबिचल झाली. तो पुटपुटला, वाट अजून लांब आहे. मुक्काम करावा का काय करावं? ती काहीच बोलली नाही. गोपाळ खट्टू झाला. वरकरणी न दाखवता म्हणाला, जातो झपाट्यानं. एका गल्लीच्या तोंडाशी येऊन ती उभी राहिली. तोही थबकला आणि म्हणाला, का थांबला? ती बोलली, मी जाईन इथून. तिला अखेरची निहाळत तो बोलला, जाता इथनं? हं, तुम्ही जावा आता, बरंय. ती वळली आणि मागं न बघता एका गल्लीत शिरली. थोडा वेळ तो त्या गल्लीकडं बघत उभा राहिला आणि मनात म्हणाला, बायली तिथनं हितवर घालवत आलोय, एक कपभर च्याचं पाणी तर पाजायचं. त्यानं एक लांब सुस्कारा टाकला आणि झालं गेलं विसरून तो चालू लागला. एकटाच वाट तुडू लागला. वाट ओसरेना झाली. त्याला आपलं घर कधी येईल असं होऊन गेलं. चालून चालून त्याच्या पायात गोळे येऊ लागले. पायातले चढाव जड वाटू लागले. पाय रेटून पडेना झाले. कांबळ पसरून वाटेलाच गप पडावं असं वाटू लागलं.
हातातली पिशवीचं ओझं वाटू लागलं. बोटं खचू लागली. अंगातलं बळच गेलं. चालणं निभेना झालं. पाय उचलेना झाला. गोपाळ रखडत चालू लागला. फेंगड्या कुत्र्यागत पाय ओढत निघाला. रखडत रखडत तो विसाव्याच्या दगडापर्यंत कसाबसा आला. नेमका त्याचा पाय बटव्यावर पडला. वेळ बरी म्हणून त्यानं खाली वाकून बटवा हातात घेतला. चिमूटभर तंबाखू दाढेत धरली. खाली लोळणारं धोतर त्यानं वर कमरेला खोचलं. हुशारीनं बटवा जवळ ठेवला आणि हातात पिशवी घेऊन आपल्याच मनाला म्हणाला, झाली एवढी शोड रगड झाली. अजून 5 मैलांची वाट तुडवायची आहे. चल उचल पाय. मगाशी घालवत गेलेले रस्त्याकडे तो पाठ फिरून उभा राहिला आणि दुसरा रस्ता धरून पाय उचलू लागला. तर मित्रांनो, सोबत ही आजची कथा येथे संपुष्टात आली. आजची कथा ही आपल्याला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूयात उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत असाच लोभ आणि असंच प्रेम आपल्या चॅनलवर सतत असू द्यात.